आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार मानल्या जाणाऱ्या प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चाही सुरू असताना अखेर त्यांनी मौन सोडत आपण काँग्रेस सोडून भाजपामध्ये कदापि जाणार नसल्याचा स्वच्छ निर्वाळा दिला आहे. त्या संदर्भात समाज माध्यमांवर आपली भूमिका स्पष्ट करीत आमदार प्रणिती शिंदे यांनी मी काँग्रेसी म्हणून जन्मले, काँग्रेसमध्ये घडले आणि वाढलेही, त्यामुळे शेवटी मरेनही काँग्रेसी म्हणूनच असा स्पष्ट शब्दात आपल्या भाजप प्रवेशांच्या चर्चेस चोख उत्तर दिलं आहे. या माध्यमातून त्यांनी भाजप प्रवेशाची चर्चा खोटी ठरवत त्यावर पडदा टाकलाय. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांनी आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे सक्रिय झालेले आहेत. दरम्यान त्यांनी गेल्या आठवड्यात एका पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत झालेल्या एका हुरडा पार्टीतही बोलताना आपण आणि आपली कन्या प्रणिती शिंदे यांना भाजपाकडून 2 वेळा पक्षप्रवेशाचा प्रस्ताव आला होता असा गौप्यस्फोट केला होता. त्याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले होते. या पार्श्वभूमीवर अखेर आमदार प्रणिती शिंदे यांनीही मौन सोडून आपण काँग्रेस पक्ष अजिबात सोडणार नसल्याचं स्पष्टीकरण दिलं.
आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही. लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज मैत्री साहेब आता अफवा पसरवतायत आज की शिंदे साहेब आणि ताई काँग्रेस पक्षात. काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे. आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची सेवा ही आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही.
मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.